सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे तेहतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन तन्वीचे ओठ चोखत होता आणि तन्वी म्हणाली, सोड ना अर्जुन, मला आईस्क्रीम खाऊ दे. तो म्हणाला, वेट बेबी, माझं नाही झालं खाऊन. Let me enjoy my fantastic rose flavour ice cream. ती हसून म्हणाली, अर्जुन किती फ्लर्ट करशील रे आणि किती चावट आहेस तू. हो ना बाजूला, आईस्क्रीम मेल्ट होऊन जाईल माझी. तो थोडा पॉज घेऊन तिच्या ओठांना सोडत म्हणाला, ओ रिअली स्वीट हार्ट, एकतर तू इतकी स्वीट आहेस आणि त्यावर हे स्वीट आईस्क्रीम खाऊन अजूनच स्वीट झालीस. So I want enjoy this moment, so let me, मला हा इतका गोड क्षण एन्जॉय करू दे. Don't disturb me. ती वैतागून म्हणाली, अर्जुन सोड ना बाबा, माझा सगळा मूड जाईल. आणि तो डायलॉग मारत म्हणाला, हम तो मूड बनाने वालों में से है मेरी जान, मूड खराब करने वाले नहीं. अगर आप कहे तो अभी यही आजमा के देखो. असं म्हणत तो पुन्हा तिच्या दिशेने गेला आणि तिनं त्याच्या छातीवर जोरात दाब देत त्याला दूर ढकलला. तो म्हणाला, तनू मी तुझं ऐकलं की नाही, दोन दोन बाउल घेऊन खातेस की, हे घे. असं म्हणून त्यानं पटापट पटापट दोन तीन चमचे आईस्क्रीम तिच्या तोंडात घातलं आणि आणखीन थोडी आईस्क्रीम तिच्या ओठांना लावली आणि पुन्हा तिचे ओठ चोखत बसला. आज अर्जुन सरसुद्धा स्वीट चारून आणि स्वीट बोलून तन्वी मॅडमची जिरवणार होते बहुतेक. आणि ती त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढत म्हणाली, ओ गॉड, हा घे तुझा बाऊल आणि खा बरं तुझं तू, माझी आईस्क्रीम वितळली ना तुझ्यामुळे. अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आणि इतकी हॉट आयटम बघून माझंही वितळून पाणी पाणी झालंय बायको, त्याचं काय? आणि ती हसून म्हणाली, वेडा कुठला. तो अविश्वासाने वेड्यासारखंच हसत म्हणाला, हा वेडाच आहे मी. I am totally mad, damn mad in your love baby, and I am not sure मी तुझ्या प्रेमात काय काय करू शकतो. मी माझा नाही राहिलो आता मिसेस अर्जुन, तुम्ही मला पूर्ण वेडं करून टाकलं आहे. असं म्हणून त्यानं त्याचं तोंड पुन्हा तिच्या तोंडाजवळ नेलं आणि तिने हसून आईस्क्रीमचा चमचा त्याच्या तोंडात घातला आणि म्हणाली, अर्जुन बास ना आता, खा बरं गुपचूप, कळलं तुझं डीपली मॅडली लव. आणि अर्जुन सर खुश होत म्हणाले, अब आया ना ऊंट पहाड के नीचे. आणि मग दोघांचंही आईस्क्रीम खाऊन झालं आणि रात्री डिनरसुद्धा छान झाला. आणि पावसाळा ऋतू झाल सुरू होता. वातावरण अगदी आल्हाददायक होतं. सारखा पाऊस पडायचा उघडायचा. गार्डनमध्ये नुसती हिरवळ पसरली होती. रात्रीचे नऊ वाजले होते आणि ती म्हणाली, Arjun I have one more wish. अर्जुननं हातातली फाईल बंद केली आणि म्हणाला, then speak, बोल काय पाहिजे आता.
आणखी काय मागू? आणि ती म्हणाली, मागवायचं नाही काही, मलाच घेऊन चल ना. कुठं? त्यानं विचारलं. Arjun, let's go on romantic long drive. आणि तिनं खिडकी उघडली आणि म्हणाली, बघ ना किती छान गारगार हवा सुटली. आणि अर्जुन म्हणाला, तनू बहुतेक तुला आजारी पडायचे डोहाळे लागले आहेत ना? I am right? आज तुझ्या सगळ्या विश अशा का आहेत ग? ती म्हणाली, माझी विश नाहीच ही अर्जुन सर, ही तर तुमच्या छोटू टायगरची विश आहे, तुम्ही विसरलात का? आणि अर्जुन हसून म्हणाला, oh yes, how I forget him. मी त्याला कसा विसरू शकतो? त्याची मॉम आहे ना त्याची आठवण करून द्यायला सतत, आणि त्याच्या नावाखाली तू तुझे हट्ट पूर्ण करतेस हे कळतंय मला. सो नो लाँग ड्राईव्ह, कारण बाहेर थंडी पडली आहे आणि आपण खूप सारं आईस्क्रीम खाल्लं आहे. That's why come here and sleep. इकडे या आणि झोपा गुपचूप, असं तो म्हणाला. आणि तिनं पुन्हा नाटक सुरू केलं. गाल फुगवून म्हणाली, अर्जुन मगाशी कोण म्हणत होतं की मी तुझ्या प्रेमात काही पण करू शकतो? मग इतकं पण नाही करू शकणार? हेच का तुझं प्रेम? You are not love me, असं म्हणून ओठ बाहेर काढले. आणि अर्जुनने त्याच्या कमरेवर दोन्ही हात ठेवले आणि म्हणाला, what a number one drama queen, seriously, okay let's go, असं म्हणत त्यानं कारच्या चाव्या उचलल्या आणि ती खूप खुश झाली. आणि त्यानं कपाट उघडून त्यातून तिचं श्रग बाहेर काढून तिला देत म्हणाला, आधी हे घाल. नको ना अर्जुन. आणि तो म्हणाला, then long drive cancel. आणि ती तोंड वाकडं करत म्हणाली, ओके दे इकडं. मग तिनं ते घातलं. त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि खाली जिने उतरून आले दोघेही. गाडीचा दरवाजा उघडला आणि बसवली गाडीत. गाडी स्टार्ट केली तसा तिने अंगातला श्रग काढून टाकला. Hey Tanu, what is this? Wear it baby. Tanu हे काय आहे ते घाल बरं आधी. आणि ती हसून म्हणाली, नो वे अर्जुन सर, आता नाही घालणार. तनू किती हट्टी आहेस, सर्दी येईल अगं. नाही रे, you don't worry baby. मनापासून गोष्टी केल्या की नाही काही होत, आणि घाबरून केल्या की शुअरली काहीतरी होतंच. आणि अर्जुन कसनुसं हसत म्हणाला, व्हेरी फनी. हा. मग त्यानं खिडकीच्या काचावर केल्या आणि ती ओरडायला लागली आणि म्हणाली, हिटलर कुठला, मला काय घरात बसू वाटत नव्हतं का मग खिडक्या बंद करून? ओपन it, असं रागवून म्हणाली. आणि त्यानं जीभ चावून अर्ध्या काचा उघडल्या. आता बरंच अंतर लांब गेले होते ते. तिला खूप छान वाटत होतं. तिचे हवेवर उडणारे केस अर्जुन बघत होता. खूप सुंदर दिसत होती ती आता त्याला. मग ती म्हणाली, अर्जुन स्टॉप the car. का गं, आता काय झालं? आणि ती म्हणाली, I want to eat sweet corn, असं म्हणत तिने एका दिशेने बोट केलं. Okay wait. मग तो दोन कॉर्न घेऊन आला. ती म्हणाली, तुझं कुठं आहे? आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, you don't worry about me, तू माझी नको काळजी करू, तू खा तुझं आणि छोटूचं. मग ती गाडीला मागे टेकून कणीस खात होती आणि तो तिच्या केसांना सावरत होता एका बोटाने. एक कणीस खाऊन झालं, मग दुसरं उचललं, तेही खात होती. अर्जुन मनात म्हणाला, माय गुडनेस, हिच्या पोटात नक्कीच धूमकेतू असणार. पिसाळलेला नाही पण जन्मोजन्मीचा भुकेजलेला. किती खाते ही यार.
एक घास पण नाही दिला. आणि ती म्हणाली, असं का बघतोस अर्जुन, आता मला नजर लावशील का तू, की माझे घास मोजतोस तू? तो फक्त हसला. मग तिनं तेही खाल्लं आणि कणीस फेकणार इतक्यात तो तिला अडवत म्हणाला, वेट वेट. आणि ती म्हणाली, काय झालं? तो म्हणाला, अगो एक दाणा राहिला याच्यावर, तो तर मला खाऊ देशील की नाही? अँड बाय the way, हे फेकू नकोस, हेही चावून खा. आणि ती त्याला लटक्या रागात मारत म्हणाली, you rascal. आणि हसून त्यानं तिच्या गालाचा गोड किस घेतला. आणि त्यांचा हा ब्युटिफुल रोमांस सुरू असतानाच दोन तीन मुलं तन्वीकडे टक लावून पाहताना आणि काहीतरी गॉसिप करताना अर्जुनला दिसली आणि त्याने त्यांच्याकडे एक डॅशिंग लुक देत पाहिलं आणि ते तिथून सटकले. ती हसून म्हणाली, काय झालं, असं का सारखा सारखा चिडतोस सगळ्यांवर? तो म्हणाला, मला काही कामं नाहीत ना म्हणून. आणि ती म्हणाली, आता लोकांनी बघायचं पण नाही का अर्जुन सर इकडे तिकडे? आणि तो म्हणाला, बघावं ना, मी कुठे नाही म्हणतोय, पण इकडे नाही बघायचं, तिकडेच बघायचं, इकडे फक्त मीच बघणार. असं म्हणून तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढली. मग तर ती आणखीनच हसायला लागली आणि मग त्याच्या हातात हात घालून ती चालू लागली आणि जवळजवळ तासभर ते बाहेर होते. तो म्हणाला, Tanu now enough, let's go. ती म्हणाली, ओके चल. मग पुन्हा येताना म्हणाली, अर्जुन पाणीपुरी. आणि ते ऐकून अर्जुनची ही रिॲक्शन होती आणि मनात म्हणाला, कुठे बसवते ही इतकं सगळं, don't know, खोदा पहाड और निकला चुहा, असं तर होणार नाही ना, आणि मी आपला माझ्या टायगरची वाट बघत आहे. मग तो म्हणाला, बट तनू इथे नको ना खाऊ, रस्त्यावरची. ती म्हणाली, खायची म्हणजे खायची, पाणीपुरीच खायची. ओके बाबा ओके. मग आता त्यानं दोन प्लेट तिलाच घेतल्या, तो नव्हताच खाणार इथली पाणीपुरी. मग पाणीपुरीसुद्धा खाऊन झाल्यावर तो म्हणाला, आता बर्गर खाऊया, let's go. आणि ती पोटावर हात ठेवून म्हणाली, no I am fully tight. तो तिच्याकडे संशयानं बघत म्हणाला, आर you sure? आणि ती म्हणाली, मग मी काय तुला बकासूर वाटले की काय इतकं खायला? आणि तो हसून म्हणाला, बकासूर नाही पण बकासूरची नाणी वाटली. आणि तो एकटाच हसायला लागला. आणि तिने त्याच्या पाठीत दोन धपाटे ठेवून दिले आणि म्हणाले, अर्जुन किती दुष्ट आहेस रे, I am pregnant. आणि ती पुढं काहीतरी म्हणणार इतक्यात तोच पुढे म्हणाला, आणि हे सगळं मी नाही खात अर्जुन, हे सगळं तर तुझा छोटू टायगर खातोय, जीभ आणि तोंड फक्त माझं, असंच ना? असं म्हणून पुन्हा हसायला लागला. आणि ती म्हणाली, ओके आता मी घरी येणारच नाही. अर्जुन म्हणाला, उचलून नेईन, मला चॅलेंज करू नकोस, मी नवरा आहे तुझा, don't forget. आणि त्यानं तिच्यासाठी दरवाजा उघडला आणि ती लगेच आत बसली गाल फुगवून.
तो गाडी स्टार्ट करून म्हणाला, तनू बोल ना माझ्याशी. I am just joking baby, don't take take it serious. तरीही ती गप्पच. तनू प्लीज यार, टॉक टू मी असं म्हणत त्यानं तिचा हात पकडला आणि ओढू लागला. इतक्यात गाडी रस्त्यावरून बाजूला जाणार. ती घाबरून जोरात अर्जुन असं ओरडली आणि अर्जुननं जाग्यावर ब्रेक मारला. थोडक्यात वाचले ते, नाहीतर गाडी डिव्हायडरला धडकली असती. ती खूप घाबरली होती. तिचा श्वास वाढला होता आणि छाती जोरात धडधड करत होती. त्यानं तिला पाणी दिलं आणि शांत केली आणि म्हणाला, जस्ट रिलॅक्स तनू, काही नाही झालं. आणि ती म्हणाली, अर्जुन समोर तरी बघत जाणार ड्राईव्ह करताना प्लीज, आता काही झालं असतं तर. तो म्हणाला, सॉरी सॉरी, पण तू ठीक आहेस ना? आणि ती म्हणाली, हो मी ठीक आहे. आणि तू? अर्जुन म्हणाला, मी सुद्धा. निघायचं आता? तिनं होकारार्थी मान हलवली आणि रात्री पावणे अकराच्या सुमारास दोघेही घरी आले. आणि रात्री ती अर्जुनच्या उबदार कुशीत झोपली. त्याच्या हातावर डोकं ठेवून. तिची झोप लागली आहे हे पाहून त्याने तिच्या डोक्याखाली एक उशी ठेवली, पण दुसऱ्या सेकंदाला ती उशी बाजूला सारून तन्वी त्याच्या हातावरच डोकं ठेवून झोपली. त्याची बायको आता तो जितका वेळ तिच्यासोबत असेल तितका वेळ त्याला सोडतच नसायची. फार जीवापाड प्रेम करत होती ती त्याच्यावर. तो तिला खूप खूप आवडायचा, अगदी मनापासून, अगदी मनाच्याही पलीकडे. हे शब्दात सांगणं फार अवघड होतं की तो तिला किती आवडतो. तिच्या लाईफचा हिरो होता तो. मग तो तसाच तिला हातावर तिचं डोकं ठेवून झोपला आणि सकाळी सकाळी तिच्या शिंका सुरू झाल्या आणि अर्जुन म्हणाला, बघ म्हणालो होतो ना कमी खा आईस्क्रीम, आता काय करायचं? ती तशीच ब्लँकेट अंगावर घेऊन झोपली होती आणि खट्याळपणा करत म्हणाली, मग तू कशाला आहेस, दे ना इंजेक्शन. असं म्हणून ब्लँकेट मध्ये लाजून तोंड लपवलं आणि अर्जुन हसून म्हणाला, you naughty girl, wait असं म्हणत तिच्या ब्लँकेटमध्ये शिरला आणि तिला दोन्ही हातात पकडली आणि तिला पुन्हा शिंक आली. तो काळजी करत म्हणाला, अब तो इंजेक्शन लगाना ही पडेगा. ती लाजून म्हणाली, अर्जुन आता नाही, I don't. तो म्हणाला, ते नाही ग, सर्दीचं. मग त्यानं कॉल केला. डॉक्टर मॅडम म्हणाल्या, प्रेग्नन्सीमध्ये गोळ्या इंजेक्शन घेणं योग्य नाही, घरगुती उपाय करा. त्यानं मेडला तिच्यासाठी सूप बनवायला सांगितलं. ती फ्रेश होऊन आली, इतक्यात सूपही आलं. अर्जुनने तिला स्वतः सूप पाजलं आणि ब्लँकेट अंगावर घालून झोपवली आणि आता तिला बरं वाटत होतं. आता तिला चार महिने पूर्ण झाले होते. ते हॉस्पिटलमध्ये रुटीन चेकअपसाठी गेले होते. प्रोग्रेस तर उत्तम होती, सगळं नॉर्मल होतं. तिचं वजनही वाढत होतं आणि पोटही. सुरुवातीला काहीच न दिसणारे तिचं पोट आता चांगलंच दिसत होतं आणि तिचा चेहरा त्याला हवा तसा तेजस्वी आणि गुटगुटीत दिसत होता. मग येताना तिच्यासाठी काही नवीन ड्रेस घेतले आणि आता ते खालच्या बेडरूममध्ये शिफ्ट झाले. तिने त्याचा तोच पूर्वीचा तिचा आवडता पहिलाच डॅशिंग लुक असलेला सम्राटसारखी पोज घेतलेला फोटो तिच्या समोर लावला. तो म्हणाला, तनू हा फोटो पुन्हा का लावलास?
ती म्हणाली, कारण मला असंच same to same dashing baby पाहिजे, सगळ्यांना पुरून उरणारं. तो म्हणाला, का गं, रोमॅन्टिक बेबी नको का तुला? ती म्हणाली, त्याला रोमॅन्स शिकवावा लागत नाही, ते आपोआप शिकतात वयात आल्यावर, पण तो डॅशिंगच हवा म्हणजे हवा. आफ्टर ऑल ते आपलं बेबी आहे ना, आणि डॅशिंगपणा हा अंगात आणि रक्तात मुळातच असावा लागतो, तो असा कुठूनही आणता येत नाही अचानक. म्हणून मी हा तुझा फोटो रोज बघणार, म्हणजे बेबीसुद्धा तसंच होईल. तो म्हणाला, पण मी आहे ना तुझ्यासमोर, मलाच बघ ना तू, फोटोची काय गरज? आणि ती म्हणाली, आता तुम्ही डॅशिंग वागत नाही अर्जुन सर, तुम्ही फक्त आता तुमच्या जोरूचे गुलाम झाला आहात. मग अर्जुन म्हणाला, पण हे सगळं कोणामुळे झालं? तुझ्यामुळे. Got it? असं म्हणून अर्जुन तिच्यावर नजर रोखून तिला पाहत होता आणि ती आधी ती सुद्धा त्याच्याकडे तशीच पाहत होती रोखून, पण शेवटी तिने हार मानली. अर्जुनची कातील नजर तिच्या आरपार गेली आणि ती घायाळ झाली. तिनं लाजून मान खाली घातली. तिला आता त्याच्यात त्याच्या नजरेत तोच डॅशिंग अर्जुन दिसत होता आणि म्हणाली, अर्जुन तिकडे बघ ना, नको ना इतका रोखून पाहू, मला कसं तरी होतं. अर्जुन तसाच तिच्याजवळ आला आणि म्हणाला, का गं, मळमळ होते, चक्कर येते? ती लटक्या रागात लाजून हसत म्हणाली, नाही. अर्जुन गप्प बस. मग तो म्हणाला, मग या कसतरीवर सुद्धा उपाय आहे आपल्याकडे, असं म्हणून मिठीत घेतली तिला. आता त्यांचा असा सारखा दुरावा सुरू होता. पहिल्यासारखं रोज आणि हवं तेव्हा सकाळ संध्याकाळ रोमॅन्टिक होता येत नव्हतं ना. पण आज खूप दिवसांनी मूड होता अर्जुन सरांचा आणि तिनं तो ओळखला. लाजून तिनं दोघांच्यामध्ये चेहऱ्यासमोर उशी पकडली आणि त्यानं हळूच दोघांमधली ती उशी बाजूला केली आणि हळूच म्हणाला, Tanu, I need you baby. तशी ती आणखीन लाजली. तिनं मान फिरवली. Tanu, look at me sweetheart, तुलाही मी हवा आहे ना? आणि ती म्हणाली, येस, बट. आता पण काय, असं त्यानं विचारलं. ती म्हणाली, आपल्याला आता कोणीतरी बघतंय असं मला वाटतं. आणि अर्जुन म्हणाला, ओके. मग त्यानं एक बटन दाबलं आणि सुळकन त्यांच्या बेडच्या चारही बाजूने पांढरे शुभ्र नक्षीकाम असलेले पडदे खाली सोडले. आणि ते पाहून तन्वी भारावून जात हसून म्हणाले, अर्जुन अरे हे काय, हे कधी केलंस तू? अर्जुन म्हणाला, झाले बरेच दिवस. तू जेव्हा जेव्हा या रूमच्या बाहेर असशील आणि तेव्हा पुन्हा या रूममध्ये येताना तुझ्या वेलकमसाठी असंच काहीतरी नवीन असेल. पण आता तरी कोण नाही ना आता पाहत आपल्याला, मग आता काय हरकत आहे, असं म्हणून पुन्हा तिच्याजवळ गेला. आणि तो आहे ना, तो सगळं पाहतोय असं मला वाटतं. आणि त्यानं इकडे तिकडे बघितलं. कोण ग, सांग तरी, बघतोस त्याला. आणि ती त्याचा चेहरा हातात घेत पोटाकडे इशारा करत म्हणाली, इकडे तिकडे काय बघताय अर्जुन सर, मी याच्याबद्दल बोलते. आणि अर्जुन हसून म्हणाला, तो होय, अगं तुझ्यावर असंच खूप जास्त प्रेम करूनच तर त्याला मी इन्स्टॉल केला ना. आपल्या प्रेमाचा I witness आहे तो, आणि त्यालाही त्याच्या डॅशिंग बाबांकडून रोमॅन्स शिकू दे ना. असं म्हणून अर्जुन तिच्यापासून थोडा दूर गेला. तिनं त्याच्या हाताला पकडलं आणि मान हलवून नको जाऊ असं म्हणून ती हळूच खाली सरकली. तिने तिचे दोन्ही हात पसरून त्याला जवळ बोलावलं. अर्जुन गुडघ्यांवर चालत तिच्याजवळ आला, तिच्या मिठीत शिरला. तसं तिने तिचे डोळे घट्ट मिटून घेतले आणि त्याला छातीशी कवटाळून घेतलं आणि त्याला समर्पित झाली. असे दिवसामागून दिवस जात होते. अर्जुन तन्वीची एकही इच्छा अपूर्ण ठेवत नव्हता. तो खूप एक खूप चांगला पती आहे हे तो सिद्ध करत होता. या दरम्यान त्यानं अमेरिकेची कॉन्फरन्ससुद्धा कॅन्सल केली. कितीही काहीही झालं तरी आता तो तिला या अवस्थेत एकटं सोडणार नव्हता. आज ते पुन्हा हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेले होते. आज सोनोग्राफी होती. पाच महिने पूर्ण झाले होते तिला. सगळं व्यवस्थित होतं. तन्वीनं ते छोटं बाळ स्क्रीनवर वळवळ करताना पाहिलं होतं आणि तिच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. बाहेर येऊन गाडीत बसल्यावरती अर्जुनच्या मिठीत गेली आणि अर्जुन म्हणाला, तनू सगळं ठीक आहे ना? ती म्हणाली, हो. मग का रडतेस? ती म्हणाली, मला नाही माहीत मी का रडते, पण दुःखाने रडत नाही हे मात्र नक्की. तो फक्त हसला. मग आता सहावा महिना लागला होता तिला. शरीर जड व्हायला लागलं होतं. फार सांभाळून जपून पावलं टाकत होती ती. सकाळी ऑफिससाठी तयार होत असताना त्यानं तिला विचारलं, आज काय ऑर्डर मॅडम? आणि ती हसून म्हणाली, not now. ए तनू, असं नाही हां, रोज किमान एक तरी विश सांग मला. जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातून ती गोष्ट आणून देईन मी तुला. तन्वी म्हणाली, नक्की देशील मी मागेल ते? असं काय विचारतेस तू, मागून तरी बघ. ती म्हणाली, मग संध्याकाळी मागते घरी आल्यावर. ओके म्हणून तो ऑफिसला गेला. पुन्हा संध्याकाळी घरी आला. बोल काय हवंय तुला? तन्वी म्हणाली, चिडणार नाहीस ना? अर्जुन तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, नाही बाबा, सांग आता तरी. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आईला माफ कर ना. आणि अर्जुननं तिला मिठीतून सोडलं आणि बेडवर जाऊन बसला. तन्वीनं त्याच्या खांद्यावर हात ठेवले आणि म्हणाली, अर्जुन जेव्हा आपलं बेबी या घरात येईल ना तेव्हा मला तू पूर्ण मोकळ्या मनाने त्याचं welcome करायला हवं आहेस. मनात राग धरून, द्वेष धरून तू हे नाही करू शकणार. मी तुला सांगितलं ना, माणसांना माफ करून टाकायचं रे. माफ केलं ना आपलं मन हलकं होतं. तो फक्त शांततेत हे सगळं ऐकत होता. तन्वी मात्र घाबरत घाबरत त्याच्याशी बोलत होती आणि अर्जुनने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, केलं माफ तुझ्यासाठी, तू म्हणतेस म्हणून. आता या क्षणापासून त्या बाईचा विषय काढला मी डोक्यातून, पण तरीही ती माझी पुन्हा आई होऊ शकत नाही तनू. आणि आता या पुढचं काहीच मागू नकोस प्लीज, कारण मी तुझी ती इच्छा नाही पूर्ण करू शकणार आणि हे गिल्ट मला आयुष्यभर खात राहील, सो प्लीज. असं म्हणून त्यानं तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि झोपला. आणि ती त्याच्या केसात हात घालून कुरवाळू लागली आणि मनात म्हणाली, तू माझ्यासाठी इतकं केलंस हेच खूप जास्त आहे अर्जुन.